तरी टार्गेट करायचं आणि त्याची मानहानी करायची, त्याचं खच्चीकरण कसं होईल या पद्धतीने विरोधकांचं काम चालू आहे. त्यामुळे इथून पुढच्याही काळामध्ये आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागेल. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचे विश्वास, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सातत्यानं माझ्या मागे आहेत, इथून पुढच्याही काळात राहतील याची मला खात्री आहे. असंच प्रेम आणि असेच आशीर्वाद इथून पुढच्याही काळात राहू द्यावेत अशी सुद्धा विनंती.
बाळासाहेब थोरात साहेबांचा मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊंवर खोटे आरोप करणाऱ्यांचा, मिलिंद भाऊंवर खोटे आरोप करणाऱ्यांचा.
साहेब एकच साहेब.
मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जो आपल्यावरती आरोप झालाय त्या आरोपाविषयी आपलं काय भूमिका आहे?
अतिशय चुकीचे आणि गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी आरोप केले गेलेले आहेत. सदर जमिनीची मी सुद्धा सखोलपणे चौकशी केली, पण सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे मी जास्त काही त्याविषयी बोलत नाही. पण त्या आरोपासंदर्भातच एक अशा पद्धतीनं अशोकरावजी नवले साहेब असतील, त्यांनी अशी त्या ठिकाणी निवेदन दिलं की त्या निवेदनामध्ये आदिवासी समाजाचे, आमच्या आदिवासी बंधूंचे खोटे दाखले त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि खोटी नोंद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी मगाशीच आपल्याला एक पुरावा दिलेला आहे की ज्यामध्ये अशोकराव नवलेंनीच अर्ज त्या ठिकाणी केला होता आणि त्या अर्जामध्ये हे आदिवासी समाजाचे आहेत, यांची आदिवासी समाजाची छत्तीस छत्तीस बची नोंद त्या उतार्यामध्ये करण्यात यावी अशा पद्धतीचा अर्ज हा अशोकराव नवले साहेबांचाच त्या ठिकाणी तलाठी महोदयांकडं, त्यानंतर सर्कल महोदयांकडे होता आणि त्यांच्या अर्जावरूनच ती नोंद करण्यात आलेली आहे. त्यांनी जो आरोप केलेला आहे तो पूर्णपणे खोटा आणि बिनबुडाचा आहे.
आपल्या मागे काही राजकीय आरोप होत आहे, याच्यामध्ये कोण आहे असं वाटतं?
राजकीय षडयंत्र शंभर टक्के आहे. पडद्यामागचे जे सूत्रधार आहेत त्यांची सुद्धा नावं आम्हाला समजलेली आहेत. वेळ आल्यावर त्यांना त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देणार आहोत.
हा जो आपला आपल्यावर जो आरोप झाला आहे,
आपली जी राजकीय भूमिका अ, काय असणार आहे? आपली जे आरोप झाले आपल्यावर आणि आपलं अ, नाव मलिन करण्यात आलं, ह्यावर आपण काय म्हणणार आहात?
माझं एकच या ठिकाणी म्हणणं आहे की अतिशय गंभीर स्वरूपाचे आणि चुकीचे आरोप त्या ठिकाणी माझ्यावर केले गेले. मी रिअल इस्टेटच्याच व्यवसायामध्ये दोन हजार दहापासून काम करतोय, तर आजपर्यंत सुद्धा मी काम करतोय आणि सगळे माणसं स्वतःच्या चरितार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आयुष्यभर काम करत असतात आणि आपण सुद्धा पत्रकार बंधू आहेत, आपला सुद्धा पत्रकारिता हा व्यवसाय आहे आणि माझा तसाच जमीन खरेदी विक्री असेल, बांधकाम क्षेत्र असेल, यामध्ये माझा व्यवसाय दोन हजार दहापासून आहे. दोन हजार सतरामध्ये आदरणीय साहेबांनी, डॉक्टर तांबे साहेबांनी, माझे वडील तीर्थरूप दादांनी मला काँग्रेस पक्षाचं जिल्हा परिषद तिकीट दिलं आणि संगमनेर खुर्द गटातील तमाम मायबाप जनतेने मला आशीर्वाद दिले आणि मी त्या ठिकाणी चांगल्या मतानं निवडून आलो आणि पाच वर्ष जनतेची मी सेवा केली. त्या विभागातील जी काही कामं असतील ती कामं करण्याचा मी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. मग शिक्षणाची कामं असतील, आरोग्याची कामं असतील, पिण्याच्या पाण्याची कामं असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं कोरोना काळ, त्या कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही स्वतः त्या ठिकाणी कोरोना सेंटर चालवून जवळजवळ हजार एक हजार लोकांना आम्ही बरं केलं. त्यामध्ये आपण सगळ्यांनी त्याची माहिती घ्यावी की समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी काम करत असतो. आदरणीय साहेबांनी जी शिकवण आहे, त्यांनी जे तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत असतो. आम्ही आमच्या राजकारणाशी, समाजकारणाशी सुद्धा प्रचंड प्रामाणिक आहे आणि आमच्या व्यवसायाशी सुद्धा आम्ही प्रामाणिक आहे आणि चुकीचं काम आमच्याकडून कधीच होणार नाही.
आपण मध्यंतरी सांगितलं प्रेस मध्ये बोलताना की आपल्याकडे काही प्रूफ आहे की अ, नवले यांचे अ, पण काही प्रूफ तुमच्याकडे सापडलेलं आहे. काय नेमकं काय आहे?
नवले साहेबांनी जे माझ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले, निश्चितच ते आरोप खूपच गंभीर स्वरूप, ज्याच्यामध्ये माझ्या परिवाराला, मला, माझ्या मित्रांना, माझ्या नातेवाईकांना याच्यामध्ये खूप त्रास झालेला आहे आणि म्हणून न्यायपालिकेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी नवले साहेबांवर त्या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा आबरू नुकसानीचा आणि मानहानीचा दावा केलेला आहे. त्याची नोटीस सुद्धा त्यांना कदाचित प्राप्त झाली असेल आज. आणि माझ्याकडं असे काही कागदपत्र मला माझ्या हाती लागले, म्हणजे मी जेव्हा या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यानंतर असे काही कागदपत्र हाती लागलेले आहेत, ते कागदपत्र जर कधी उघड झाले तर निश्चितच बरेच लोक त्यामध्ये अडचणीत येतील.
मग आपण कधी ते ओपन करणार आहात?
मी योग्य वेळ आल्यावर ते निश्चितच आपल्या सर्वांपुढे आणि मायबाप जनतेपुढे मी ओपन करेन.
ओके.
साधारण अशोकराव नवले म्हणून आहेत की ज्यांनी माझ्या विरोधामध्ये एक निवेदन दिलं, पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, महसूल विभागाला त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी माझ्यावर गंभीर आरोप केले आणि हे आरोप झाल्यानंतर मी सुद्धा व्यथित झालो की आपण एवढं जर चांगलं काम करतोय, मी माझ्या व्यवसायाशी प्रामाणिक आहे, माझ्या समाजकारणाशी, राजकारणाशी मी प्रामाणिक आहे आणि ते आरोप झाल्यानंतर मी प्रचंड व्यथित झालो. मला सुद्धा त्याचं खूप वाईट वाटलं, खूप दुःख झालं. मला तालुक्यामधून माझा जो मित्रपरिवार आहे, संगमनेर खुर्द गटातील माझे सर्व मित्रपरिवार असेल, आमचे नातेवाईक असतील, या सगळ्यांचे मला फोन आले की भाऊ हे काय नेमकी झालेलं आहे. आणि मग सगळ्यांची इच्छा होती की भाऊ तुम्ही प्रेस समोर गेलं पाहिजे, तुम्ही त्या गोष्टी मांडल्या पाहिजेत की नेमकी हे कशामुळे घडलेलं आहे, का घडलेलं आहे. आणि त्या सगळ्यांच्या आग्रहाखातर माझे मित्रपरिवार असेल, ज्यांनी माझ्या सुखात, माझ्या दुःखामध्ये, माझ्या राजकीय वाटचालीमध्ये, माझ्या सामाजिक वाटचालीमध्ये, माझ्या व्यावसायिक वाटचालीमध्ये जे माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून माझ्या पाठीशी अतिशय भक्कमपणाने उभे होते, त्यांच्या विनंतीला मी या ठिकाणी आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी त्यासाठी बोलवलं की हा जो आरोप माझ्यावर अशोकराव नवले साहेबांनी केलेला आहे आणि तो इतका गंभीर होता की त्यांनी त्याच्यामध्ये अशी मांडणी केली होती की त्या ठिकाणी आदिवासींचे खोटे दाखले दिले आणि त्या दाखल्यांची त्या ठिकाणी त्यांच्या नावाची नोंद करण्यात आली, असे खोटे दाखले आदिवासींचे त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. आता सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्या प्रकरणावर मला जास्त काही भाष्य करायचं नाहीये, पण त्यांनी जे आरोप माझ्यावर केले ते आरोप हे जे माझ्यावर त्यांनी आरोप केले ते त्यांनी स्वतः केलेला आहे. आता माझ्याकडे एक असा पुरावा आहे की त्या पुराव्यामध्ये अशोकराव नवलेंनीच तलाठी महोदयांकडे मागणी केलेली आहे की सदर माणसांचे दा-, दाखले जे देण्यात आलेले आहेत हे सर्व दाखले महादेव कोळी समाजाचे आहेत आणि महादेव कोळी समाजाचे आहेत तर आपण त्याची नोंद त्या उतार्यावर करावी असा त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यांची मागणी त्यांची मागणी त्या ठिकाणी तलाठी महोदयांनी त्या आदिवासी समाजाची छत्तीस छत्तीस ब हा शेरा असतो तो शेरा त्याच्यावर तलाठी महोदयांनी त्या ठिकाणी घेतला आणि याची मागणी अशोकराव नवलेंनी केलेली आहे, त्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे. त्यानंतर यांनी टोळ्या केल्या, यांनी तालुक्यामध्ये अनेक लोकांना फसवणूक केली, असे अनेक असे गंभीर आरोप या नवले साहेबांनी माझ्यावर केले. आणि हे आरोप करताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली, मी पूर्णपणे या प्रकरणाच्या चौकशी केली आणि प्रत्यक्षदर्शनी माझा त्याच्यात कुठलाही आधी म्हणजे माझा कुठलाही सहभाग नसताना अप्रत्यक्षपणे त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्या आरोपाचं मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतो. आणि जे आरोप त्यांनी केलेले हे अतिशय बिनबुडाचे आरोप आहेत, त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाला प्रत्युत्तर म्हणून माझ्या सगळ्या मित्रांच्या, माझ्या संगमनेर खुर्द जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेच्या, तालुक्यातील माझ्या सर्व मित्रांच्या विनंतीला मी त्यांच्या विरोधात या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा आबरू नुकसानीचा दावा कोर्टामध्ये केलेला आहे. त्यांनी जे आरोप माझ्यावर केलेले ते त्यांना सिद्ध करावे लागतील कोर्टामध्ये. आणि या निमित्तानं मी हेच सांगतो की जर अशोकराव नवले साहेब तुम्ही कोणाच्या या ठिकाणी ऐकून तुम्ही हे जे आरोप माझ्यावर केलेले आहेत हे चुकीचे आहेत हे तुम्हाला पण माहित आहे, पण इलेक्शन आपल्याला माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि कुठंतरी बदनामी कशा पद्धतीने होईल, काँग्रेस पक्षाची हानी कशा पद्धतीने होईल, आदरणीय साहेबांना त्या ठिकाणी त्रास कसा होईल अशा पद्धतीनं मी तालुक्याचा काँग्रेसचा अध्यक्ष असल्यामुळे मला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात आलं आणि हे आरोप त्या ठिकाणी षडयंत्र मी असं म्हणू शकतो, हे षडयंत्र माझ्या विरुद्ध रचलं गेलं आणि त्या ठिकाणी ते आरोप माझ्यावर केले गेले. ते आरोप पूर्णपणे चुकीचे आणि खोटे आहेत आणि म्हणूनच मी न्यायपालिकेवर माझा विश्वास आहे, न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, म्हणून मी दोन कोटीचा मानहानीचा आणि आबरू नुकसानीचा दावा अशोकराव नवले साहेबांवर केलेला आहे आणि जे आरोप त्यांनी माझ्यावर केलेले आहेत ते कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध करावेत. त्यांच्याकडून सिद्ध न त्यांनी जर ते सिद्ध केले तर मी हे अतिशय जबाबदारीने बोलतोय, त्यांनी जर ते सिद्ध केले तर मी राजकीय संन्यास घेईल. माझ्यामुळं माझ्या पक्षाला, आदरणीय साहेबांना कुठलाही त्रास होईल असं माझ्या हातून कोणतंही कृत्य आजपर्यंत घडलेलं नाहीये, इथून पुढच्याही काळामध्ये घडणार आहे. मी मगाशीच सांगितलं, मी माझ्या व्यवसायाशी, माझ्या राजकारणाशी, माझ्या समाजकारणाशी मी अतिशय प्रामाणिकपणानं काम करतो. आपण सर्वांनी बघितलं असेल की जो काही आरोप या निमित्तानं माझ्यावर झालेला आहे तो आरोप अशोकराव नवले साहेबांनी सिद्ध करावा अशी सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या मार्फत त्यांना विनंती करतो. कोर्टामध्येच त्यांनी तो सिद्ध करावा. आणि दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना सांगायची की अशोकराव नवले साहेबांच्या बाबतीत त्यांनी जेव्हा माझ्यावर आरोप केले तर मी या प्रकरणाच्या अजून खोलवर गेलो तर असे काही कागदपत्र माझ्या हातामध्ये लागलेले आहेत की ज्या कागदपत्रांच्या आधारे मला असं निदर्शनास आलंय की अशोकराव नवले साहेबांनी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे त्या ठिकाणी, आणि ती फसवणूक इतकी ज्याला आपण म्हणू शकतो इतकी गंभीर आहे की अशी कागदपत्र मी जर उघड केली तर अशोकराव नवले साहेबांना त्या ठिकाणी तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. म्हणून माझी त्यांना ही विनंती राहील की नवले साहेब, तुम्ही माझ्याविषयी जे प्रसिद्धी माध्यमांद्वारे, मीडियाद्वारे जी माझी मानहानी केलेली आहे, जी माझी बदनामी केलेली आहे, आपण कुठंतरी पुन्हा जाऊन त्या ठिकाणी माफी मागावी अशी सुद्धा या निमित्ताने मी त्यांना विनंती करतो. काय सांगितलं की प्रचंड या गोष्टीचं आम्हाला दुःख झालं, कारण की आम्ही काम करतो समाजामध्ये. आपण आमच्या वडिलांनी असेल, आदरणीय साहेब असतील, स्वर्गीय दादा यांनी एकच सांगितलं, ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपण काम केलं पाहिजे. ज्या संस्थेमध्ये तुम्ही जाल, जिथं तुम्ही समाजाचं काम करायला जाल तर तिथून काहीही न्यायचं नाहीये तुम्हाला, तिथं फक्त समाजाची सेवा करायची आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी त्यांनी जे आरोप केले हे प्रथमच माझ्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये राजकीय त्याच्या मागे षडयंत्र निश्चित आहे. त्या माणसांची पडद्यामागची जी माणसं आहेत त्यांची नावं सुद्धा आमच्यापर्यंत आलेली आहेत. पण आज त्या जमिनीच्या संदर्भात न्याय प्रविष्ट असल्यामुळं मी त्या जमिनीच्या संदर्भात काही बोलत नाहीये. फक्त एवढंच सांगितलं मी की अशी काही कागदपत्र माझ्या हाती लागलेली आहेत, ती कागदपत्र कालांतरानं आपल्या समोर येतील आणि त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.